मीरा रोडच्या सनशाईन हॉटेल परिसरानजीक पोलिसांनी एका धोकादायक सशस्त्र गिरोहाला ताब्यात घेऊन एक मोठी डकैती टाळली. मीरा रोड पूर्वेच्या पेणकरपाडा परिसरात पाच ऑगस्ट रोजी रात्री जवळपास साडेनऊ वाजता mumbai विरार विभागातील मीरा भायंदर वसई विरार पोलीस यांच्या अँटी एक्स्टॉर्शन सेलने दोन गाडींची घेराबंदी केली. ऑपरेशनमध्ये एक निळ्या रंगाची मारुती स्विफ्ट आणि एक काळ्या रंगाची महिंद्रा थार सहभागी होती. थार चालक पळ काढण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याला थांबवले आणि तीन आरोपींना ताब्यात घेतले. दुसऱ्या गाडीतून अजून चार आरोपींना अटक करण्यात आली. दोन देशी पिस्तूल, आठ जिवंत काडतुसं, दोन फायटर पंच, दोर आणि आठ मोबाईल फोन दोन्ही गाड्यांमधून पोलिसांनी जप्त केला. पोलिसांच्या तपासानुसार या आरोपींपैकी एक जण Lawrence Bishnoi गिरोहाशी संबंधित असल्याची माहिती मिळाली असून पुढील चौकशी सध्या सुरू आहे. सातही आरोपी पालघर जिल्ह्यातून आहेत आणि त्यांच्यावर पूर्वीच गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. सर्वांना काशीमीरा पोलीस स्टेशनने आठ ऑगस्टपर्यंत रिमांड मिळवून दिली आहे. ही कारवाई पोलिसांच्या तत्परतेचे आणि गुन्हेगारी साखळी कमी करण्याच्या उपाययोजनेचे मोठे उदाहरण आहे.